ख्वाजा गरीब नवाज संस्था लोणावळा यांच्या वतीने छट्टी शरीफ सणानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौकात गोरगरिबांना खिरीचे वाटप करण्यात आले. यावेळी विविध राजकीय पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध स्तरातील मान्यवर आणि मावळवार्ता फाउंडेशनचे सर्व सदस्य आवर्जून या ठिकाणी उपस्थित होते. पाहूयात मावळ वार्ताच्या कॅमेऱ्यातून टिपलेली छट्टी शरीफ कार्यक्रमाची छोटीशी झलक.
ख्वाजा मेरे ख्वाजा, दिल में समा जा, शाह का शाह तू, अली का दुलारा. ख्वाजा मेरे ख्वाजा, दिल में समा जा, शाह का शाह तू, अली का दुलारा. ख्वाजा मेरे ख्वाजा, दिल में समा जा, ख्वाजा मेरे ख्वाजा, दिल में समा जा. बेकसों की तकदीर तूने है सवारी, तूने है सवारी, बेकसों की तकदीर तूने है सवारी, सवारी है सवारी, ख्वाजा मेरे ख्वाजा. तेरे दरबार.
आज हजरत ख्वाजा गरीब नवाज यांचा आठशे तेरावा उरूस असल्याने आज लोणावळा या लोणावळा या ठिकाणी ख्वाजा गरीब नवाज कमिटीतर्फे खीरचा वाटप करण्यात येत आहे. दरवर्षी ख्वाजा गरीब नवाज कमिटीतर्फे खीरचा वाटप करण्यात येतो. गोरगरीब असतील, सर्व जाती धर्माचे लोक असतील, त्यांना या ठिकाणी खीर वाटप करण्यात येत आहे. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये दरवर्षी प्रत्येक राजकीय पक्ष असो, कुठल्या सर्व जाती धर्माचे लोक याच्यात सहकार्य करतात आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यात मदत करतात.
अजमेर येथील ख्वाजा गरीब नवाज यांच्या आठशे तेराव्या उर्साच्या निमित्तानं संपूर्ण भारत देशामध्ये तीन दिवस छठी शरीफचा कार्यक्रम हा चालत असतो. सालाबादाप्रमाणे यंदाही आमच्या लोणावळा शहरातील सर्व मुस्लिम बांधवांनी अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये इथे छठी शरीफच्या निमित्तानं खीर वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि लोणावळा शहराचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे की ज्या ज्या वेळेस असे कार्यक्रम आयोजित होत असतात त्यावेळेस सर्व धर्मातील सर्व पक्षातील लोक ही या कार्यक्रमाला हजेरी लावत असतात आणि आमच्या लोणावळा शहरातील सर्व मुस्लिम बांधवही त्यांचा अतिशय उत्साहामध्ये आदरपूर्वक असं स्वागत करतात आणि सगळेजण या छठी शरीफच्या प्रसादाचा सगळ्यांनी इथं लाभ घेतात. तसेच जेवढे लोक या लोणावळा शहरातील नागरिक येत जात असतात त्यांनाही अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या प्रसादाचं वाटप केलं जातं. मी पुन्हा एकदा लोणावळा शहरातील सर्व मुस्लिम बांधवांना आणि लोणावळा शहरातील सर्व नागरिकांना या छठी शरीफच्या शुभेच्छा देतो.
थांबा एक मिनिट, अच्छा थांबा.
बोला सर, बोला. अजमेर येथील ख्वाजा गरीब नवाज यांच्या आठशे तेराव्या उर्स मुबारक या निमित्त ख्वाजा गरीब नवाज लोणावळा शाखेच्या वतीने छठी मुबारक हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या निमित्ताने आज लोणावळा शहरातील सर्व गरीब सर्व नागरिकांना या ठिकाणी त्यांच्यानिमित्त खीर वाटपाचा कार्यक्रमही संपन्न होत आहे. खरं तर हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई ही आपली भारतीय संस्कृती आहे, हम सब एक है. तर असे आमचे परममित्र, परमस्नेही, आमच्या मावळ वार्ताचे सदस्य आणि मावळ वार्ताचे अध्यक्ष आदरणीय नासिरभाई उर्फ पप्पू शेख यांनी आम्हा सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलं. त्याबद्दल मावळ वार्ताच्या परिवाराच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझ्या मावळ वार्ता परिवाराच्या वतीने त्यांना आजच्या या छठी मुबारकच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि असाच एकोपा आणि सलोखा आपल्या लोणावळा शहरात आणि संपूर्ण भारतात राहो अशी माझ्या गरीब नवाज यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.
आज या ठिकाणी ख्वाजा ख्वाजा गरीब नवाज यांच्या आठशे तेराव्या छटीच्या निमित्ताने लोणावळा शहरामध्ये एक भव्य दिव्य खीर वाटपाचा व जनतेला जनतेचं तोड जनते जयंतीनिमित्त जनतेचं तोंड गोड करण्याचा कार्यक्रम आज इथं आयोजित करण्यात आला आहे. आज आमचे मित्र यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्या लोणावळ्यातील सुप्रसिद्ध उद्योजक हनीफभाई यांचे यांच्या नेतृत्वाखाली त्यांचे मित्र त्यांचे पुत्र फरहानभाई आणि जिशानभाई यांच्या याच्याखाली हा नियोजन कार्यक्रम नियोजित केलेला आहे. मी सर्व बांधवांना, लोणावळा शहरातील सर्व आपल्या नागरिकांना छटीच्या मुबारकबाद देतो. तसेच हा कार्यक्रम असाच भव्य दिव्य याच्याने प्रत्येक वर्ष साजरा व्हावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि इथेच थांबतो.
लोणावळा शहरातील नामांकित उद्योजक, ज्येष्ठ समाजसेवक व आमच्या सर्वांचे आधारस्तंभ जनाब जिशानभाई फरहानभाई व आमच्या सर्वांचे आधारस्तंभ जनाब हनीफभाई शेख या सर्वांतर्फे तसेच लोणावळा सोशल फाउंडेशन तर्फे आज हजरत ख्वाजा गरीब नवाज यांच्या छठी शरीफचा कार्यक्रम आज लोणावळा शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये सामाजिक क्षेत्रातले, राजकीय क्षेत्रातले उद्योजक क्षेत्रातले, क्रीडा सर्व क्षेत्रातले लोक आज इथं उपस्थित आहेत. सर्व समाजातल्या लोकांना, सर्व धर्मातल्या लोकांना, लोणावळा शहरातल्या प्रत्येक नागरिकांना आज इथं खीर वाटप करून प्रत्येकाचं तोंड गोड करण्याचे कार्यक्रम आज इथं ठेवण्यात आलेले आहेत. तरी या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो. अशाच प्रकारे लोणावळा सोशल फाउंडेशन व आमचे किशनभाई शेख, फरहानभाई शेख यांच्यातर्फे असेच प्रकारे पुढे पण कार्यक्रम आयोजित करून प्रत्येक समाजातल्या लोकांमध्ये जातीय सलोखा निर्माण करण्याचं काम पुढेही करण्यात येईल, एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे दोन्ही सुपुत्र हनीफभाई यांचा वारसा सलोखाने पुढे चालवणारे आमचे हे दोन्ही मित्र आज लोणावळ्यामध्ये सर्व धर्म समभाव या भावनेतून खीर वाटपचा जो कार्यक्रम यांनी या ठिकाणी संपन्न केलेला आहे, मी माझ्या परिवारातर्फे आणि समस्त लोणावळेकर नागरिकांच्या वतीने त्या सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना या सणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.